आता अजून पिन नाही <laughs> खोचलेली. लाईव्ह झालं का स्टार्ट करायला सांगा फक्त, मी लगेच पुढे जातो. हा, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. बघा, आज आपण अनोख्या अशा क्षेत्र भेटीला आलेलो आहोत. मागच्या काही आठवड्यांमध्ये आपण कोणत्या शेताला भेट दिली होती? स्ट्रॉबेरीच्या. आज या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचा आणि आर्थिक फायद्याचा असा जो काही व्यवसाय आहे तो म्हणजे कुक्कुटपालन केंद्र. या कुक्कुटपालन केंद्राला आपण या ठिकाणी भेट दिलेली आहे, ज्याला तुम्ही पोल्ट्री फार्म असं सुद्धा म्हणतात. आपल्याला भूगोलाच्या पाठ्यपुस्तकामध्ये कृषी या घटकाखाली वेगवेगळे शेतीपूरक व्यवसाय दिलेले आहेत, आहे की नाही? कोणकोणते व्यवसायांची नावं आहेत बरं त्या ठिकाणी त्या पाठात?
कुक्कुटपालन, सस्यपालन, शेत मास मासेपालन.
हा, सस्यपालन, मासेमारी, हा अजून
मधमाशा पालन.
हा मधमाशी पालन, हा ये पुढं
मत्स्यपालन.
मत्स्यपालन, असे
पशुपालन.
वेगवेगळ्या प्रकारचे पशुपालन. त्या पशुपालनामध्ये लक्षात घ्या, पशुपालनामध्ये एमू पालन, एमू हे सुद्धा एक पक्षाचंच नाव आहे, त्या पक्ष्यांचं सुद्धा पालन केलं जातं. परंतु आज तुर्तास आपण फक्त कुक्कुटपालन या व्यवसायाची माहिती मिळवणार आहोत. Learning Beyond अर्थात शाळा पुस्तकापलीकडील जीवन शिक्षण या उपक्रमाच्या आजच्या आपल्या एकोणविसाव्या भागामध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत. आणि शाळेपासून आपल्या अवघ्या एक किलोमीटर अंतरावर असलेले हे कुक्कुटपालन केंद्र, या हे कुक्कुटपालन केंद्र चिराई या गावच्या परिसरामध्ये आहे. तर मग आपण जे काही कुक्कुटपालन व्यावसायिक आहेत आज थेट त्यांचीच मुलाखत घेणार आहोत.
तर मग नमस्कार.
नमस्कार.
या ठिकाणी आता हे जे काही शेड दिसत आहे याची माहिती मिळवण्यापूर्वी आम्हा सर्व विद्यार्थ्यांना तुम्ही तुमचं नाव सांगा संपूर्ण.
हेमंत मधुकर गायकवाड.
हां, तुम्ही राहणार कोणत्या गावचे?
लहान घोडे.
लहान गोडी. ठीक आहे. तर मग हा व्यवसाय साधारणतः आपण किती वर्षापासून करतात?
साधारण दहा बारा वर्षे झाले.
हां हां, बरं, ठीक आहे. तर मग आपण आपल्या आता मुलाखतीला सुरुवात करूया. आमच्या बऱ्याच विद्यार्थ्यांचे काही प्रश्न आहेत, या प्रश्नांची उत्तरं आपण अत्यंत मनमोकळ्यापणाने द्यावीत अशी या ठिकाणी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि यायचं आहे आता एक एक विद्यार्थ्यांनी.
काका, या तुम्ही या कोंबड्यांना कोणकोणते खाद्य देतात?
मक्याचे बाजरी टाकतो, मका त्याच्यात असे बनवतात फॅक्टरीमध्ये.
Thank you. काका, ह्या कोंबड्या कोणत्या जातीच्या आहेत?
ह्या फक्त मांस खाण्यासाठी आहे. बॉयलर बॉयलर.
काका, तुम्ही कुक्कुटपालन केले आहे, यामधून तुम्हाला कोणकोणते फायदे होतात?
साधारण ते पन्नास पंचावन्न दिवस लागतात त्याला, चांगले फायदे आहेत.
काका, या पोल्ट्रीमध्ये आता सध्या किती?
साधारण चो साडेचार टाकतो, बाकीचे उचलले साधारण चोवीसशे आहेत.
दादा, तुमच्या पोल्ट्रीतून एका दिवसात किती कोंबड्या विकल्या जातात?
साधारण ते एक खटीच उचलतात, पण मरतूक वाढते.
काका, तुम्ही कुक्कुटपालन व्यवसाय कधीपासून सुरू केला आहे?
झाले मला दहा बारा वर्षे सांभाळायलाच मी आहे.
काका, तुम्हाला कुक्कुटपालन करण्यासाठी किती खर्च लागतो?
साधारण दहा बारा हजार खर्च लागतो.
काका, तुम्ही कुक्कुटपालन करतात तर साधारणतः एका कोंबडीचे केवढे केवढे वजन असते?
साधारण ती साईज असते दोन अडीच किलोची असते.
काका, तुमच्या पोल्ट्रीतले कोंबडे कोणत्या बाजारात विकायला नेतात?
बाजारात नाही, ते डायरेक्ट तिकडं गाडीवालेच भरून घेतात.
काका, तुम्ही कोंबड्यांचे पालन कसे करतात?
त्याला लहानपणी तिकडं बोल्डिंग करावं लागते, मग सोटाले असतात, उष्णता द्यावा लागते. त्याच्यापासून साधारण त्या सांभाळायला त्यांना पन्नास दिवस लागतात.
काका, तुम्ही कोंबड्या पाळतात, हा एक पारंपरिक व्यवसाय आहे का?
हो.
काका तुम्ही कोंबड्या व्यापारी काका तुम्ही कोंबड्या व्यापारी दृष्टिकोनातून काका तुम्ही कोंबड्या काका तुम्ही कोंबड्या व्यापारी तत्वावर हा व्यवसाय करताना कोणती खबरदारी घेतली जाते?
साधारण मला ती सांभाळायला तो तिकडं मालक बाजूला राहतो.
Thank you.
काका, तुमच्याकडे असलेल्या कोंबड्या तुम्ही कुठून आणतात?
ती कंपनीतून सोग्रेसून येतात. हम्म.
काका, तुम्ही या पोल्ट्री फार्म मधून कुठून पाणी पुरवठा करतात?
त्यांना विहीर आहे बाजूला, पण टाकी बाजूला ठेवला आहे, तिथून ते नळीने असं येऊ राहील.
काका, तुमच्या प्लोट कोंबडे येतात व किती दिवस राहतात आणि किती दिवस जातात?
साधारण त्यांना पन्नास ते पंचेचाळीस दिवस लागतात.
Thank you.
काका, तुम्ही कुक्कुटपालन सोडून दुसरा कोणता व्यवसाय करतात?
शेती पण करतो ना आणि शेड पण सांभाळतो.
Thank you.
काका, तुम्ही एक कोंबडी किती भावाने विकलात?
ती नगावर जाते, कंपनीचा भाव असतो त्या पद्धतीने जातात.
काका, तुम्ही पोल्ट्रीमध्ये कोंबडी कुठून आणतात?
ते कंपनीवालेच देतात.
काका, तुम्ही किती पिलं आणून सोडतात?
साधारण आता साडेचार हजार पक्षी आणून सोडलेले आहेत.
काका तुम्हाला काका तुम्हाला एवढी पिल्ले सांभाळताना किती अडचण येते?
त्याची बारीकपणापासून लय मेहनत घ्यावी लागते पोरासारखी. बारीक असले का लय डबे पेटवावे लागते, उष्णता द्यावा लागते लाईटीची. साधारण दहा बारा दिवस लय तकलीफ काढावं लागते.
अ, रोशन.
कुक्कुट पालना पालनात पक्ष्यांना ऊर्जा देण्यासाठी काय वापरतात?
लाईट, शेकोटी, ते बारीक असतात त्यांना गुळपान द्यावा लागतो, शेकोटी पेटवावं लागते, अशी उष्णता द्यावा लागते त्यांना.
Thank you.
Okay, अजून ये.
काका, तुम्ही फक्त कोंबडी पालन करता का? तुमच्या पोल्ट्री फार्मवर अजून किती पक्षी आहेत?
अजून काय काय करतात तुम्ही थोडक्यात असं त्याला विचारायचं.
आता शेती पण करतो आणि शेड पण सांभाळायला, म्हणजे हे शेड नरेंद्र भाऊ सरपंच मोहपाडा यांचा आहे.
हम्म.
मी त्यांचा भाचा आहे, म्हणजे मला सांभाळायला इथं आणेल आहे.
बरं.
Thank you.
काका, तुम्ही कोंबड्याला इंजेक्शन का बरं मारतात?
ते मरतूक वाढली ना का त्यांना जेंटा मारावा लागतो, सात दिवसावर डोस द्यावा लागतो, परत एक चौदा दिवसावर, परत एक चोवीस दिवसावर द्यावा लागतो.
Thank you.
झालंय? <clears throat> बरं, बरेच अ, प्रश्न होते मुलांचे. हा, थोडेसे झटपट विचारले. आपण अ, अधिक थोडीशी सविस्तर माहिती या ठिकाणी मिळवूया. अ, मुलांनी जो काही अ, प्रश्न विचारला तोच मी तुम्हाला पुन्हा विचारतो. हे पक्षी नेमके आपण कोणत्या गावाहून आणतात?
स्वागत सुनांत.
सोग्रस. हा, म्हणजे तुमचं काही कंपनीशी असं काही बोलणं झालेलं असतं का?
हा तो व्यवहारच असतो, म्हणजे टांप करेल राहतो.
हा हा, म्हणजे तुम्ही अगोदर त्याचा व्यवहार करतात आणि मग अ, त्या पद्धतीने त्या कोंबड्या अ, तेवढी अ, पिल्ले मागून घेतात.
हा, कंपनीवाले
हा, बरोबर. हा, साधारणतः किती अ, दिवसाची पिल्लं असतात तेव्हा तुमच्याकडे आलेले असतात?
ते डायरेक्ट मशनीतून काढतात, अंडे काढले का तसेच रात्री इथं पोहोच.
हा हा हा. म्हणजे अगदीच छोटे असतात.
हा.
मग इथं पोल्ट्री फार्ममध्ये आता तुम्ही सांगितले की साडेचार पक्षी आणलेले आहेत, बरोबर? साडेचार पक्षी आणलेले आहेत. साधारणतः ते आणल्यानंतर त्याच्या पूर्ण वाढीपर्यंत हा किती दिवसाचा कालावधी आहे सगळा?
साधारण त्यांना पन्नास दिवस लागतात, पंचेचाळीस, जेव्हा साईज आली तशी ते.
म्हणजे बाजारात आता ह्या कोंबडीचा एक अ, महत्वाचा प्रश्न अ, तुमच्यापैकी कोणाचा तरी राहून गेला मला वाटतं. या कोंबड्या या ठिकाणी आपल्याला अंडी दिसत नाहीयेत त्यांची.
ही अंडे देणारी जात नाही आहे.
हा हा, म्हणजे अ, बघा लक्षात घ्या, अ, साधारणतः आम्हाला कोंबडी म्हटल्यानंतर कोंबडीचं अंड हा पहिला प्रश्न पडलेला असतो, आहे की नाही? पण या ठिकाणी ही जी कोंबडीची जात आहे, ही कोंबडीची जात अंडी देत नाही. म्हणजे हिचा वापर फक्त बाजारात विकून मांस काढण्यासाठी केला जातो.
हा, मांस खाण्यासाठी आहे.
हा, म्हणजे फक्त मांसाहारी या हेतूने ही अ, कोंबडीची जी काही जात आहे ती विकसित केलेली आहे. हा, म्हणजे बघा ही अ, नवीन माहिती या ठिकाणी तुम्हाला अ, मिळालेली आहे की अंडी देणाऱ्या पण काही कोंबड्या असतात कुक्कुटपालन व्यवसायामध्ये आणि अंडी न देणाऱ्या, म्हणजे फक्त मांस या हेतूनेच अ, त्यांचा अ, विकास त्या ठिकाणी तशा पद्धतीने केलेला असतो. अ, एका कोंबडीचं वजन किती किलोपर्यंत येतं किंवा येणं अपेक्षित आहे तुम्हाला?
साधारण अडीच ते तीन किलो बसतात.
भरते एवढी अडीच ते तीन किलो? एखादी कोंबडी आपल्याला उचलून दाखवाल का तुम्ही?
हा, असेल का अडीच तीन किलो? हा, साधारणतः दोन किलोच्या तर पुढे कसंही येईल, दोन ते अडीच किलो.
अडीच किलो आहे.
हो, हा, ठीक आहे. म्हणजे या ज्या कोंबड्या आहेत या बघा, आपण जर बघितलं तर आपल्या लक्षात येणार नाही, सर्व कोंबड्या ह्या सारख्या आहेत. तुम्हाला माहिती आहे का, अ, तुमच्या परिसरात, विद्यार्थ्यांच्या परिसरात कोणत्या प्रकारच्या कोंबड्या असतात? आपल्या घरी ज्या पालन करतो आपण त्या कोणत्या असतात? दीक्षा ये इकडे, ये ना ये ना ये ना. हा, कोणत्या प्रकारच्या कोंबड्या असतात?
गावठी प्रकारच्या कोंबड्या असतात.
गावठी. हा, म्हणजे त्यांचा रंग असा पांढराच असतो का?
नाही.
मग वेगवेगळ्या रंगाच्या असतात, बरोबर?
हो. हो.
हा, त्या कोंबड्या आपल्याला अंडी पण देतात आणि मांस पण देतात.
हो. हो.
मग तुम्ही साधारणतः काय सांगाल, जे काही गावरान कोंबडी जी म्हणतो आपण तिच्यात आणि हिच्यात फरक काय आहे किंवा तो फरक कसा ओळखायचा?
फर- फरक म्हणजे याचा एकच कलर असतो. हिची साईज पण एकच असते साधारण.
हा हा. आणि गावरान कोंबडीची?
ते छोटाले मोठाले असे अस- असतात.
हा, म्हणजे तुम्ही सर्वांनीच आपल्या घरी पण कोंबड्या बऱ्याच जणांच्या ठिकाणी पाळलेल्या असतात. आता कोंबडी हा जो काही कुक्कुटपालनाचा व्यवसाय आहे ह्याच्यातून तुम्ही साधारणतः दहा बारा हजार रुपये सांगितले, परंतु प्रश्न विद्यार्थ्यांना असा विचारणं अपेक्षित होतं की ह्या साडेचार जर हजार पक्षी तुम्ही टाकले तर ह्याच्या मागे एकूण खर्च किती असतो असं एक अंदाजे?
हा. साधारण त्यांना सुरुवातीला गुळ पाणी आणावं लागतं, अं, बल्फा आणावं लागतं, तूस आणावं लागतं विकतच.
हा हा.
त्याचे साधारण दहा हजार खर्च असतो.
इतर दहा हजार खर्च, परंतु ही पक्षी जी काही विकत आणण्यासाठी चा खर्च येईल का आपल्याला सांगा?
नाही, साधारण नाही सांगता येणार.
हा, बरं बरं, ठीक आहे, चला. अ, या व्यवसायात आता बघा, अ, कोंबड्या ज्या आहेत या कोंबड्यांचं जे काही खत आहे खाली पडलेलं असतं, हे कशा प्रकारे तुम्ही गोळा करतात
ते मजूर घेतो आणि पावड्याने गोळा करतात ते. साधारण बाजूला ते फेकून देतात ते.
आणि गोळा केल्यानंतर मग कुठे याची विक्री केली जाते का? म्हणजे हाय पण तुम्हाला फायदा असतो किंवा नफा असतोच या व्यवसायामध्ये?
ते मग असे गिरायक असतात का शेतीला वापरण्यासाठी घेऊन जातात, बागाला काही कांद्याला.
हा, म्हणजे बघा, आपण त्या कृषी या पाठामध्ये सेंद्रिय आणि रासायनिक खतं हा सुद्धा पर्याय किंवा अभ्यासला होता, बरोबर आहे ना? आता रासायनिक खतं म्हणजे तुम्हाला माहिती आहे कुठे मिळतात ही रासायनिक खतं?
कुठं?
बाजारात.
बाजारात, बरोबर. मग हे जे खत आहे या ठिकाणी बघा, तुम्ही बघू शकता धान्याचे अनेक कण आहेत छोटे छोटे, भाताचे, तुसाचे आहे की नाही, आणि इतर जी काही कोंबड्यांची जी विष्ठा असते याच्यापासून हे जे खत तयार होतं हे सेंद्रिय खत आहे. कोणतं? म्हणजे शेणखत असेल, बरोबर ना, जनावरांचं. हा, याच्यातून पण सेंद्रिय खत शेतीसाठी अत्यंत उपयुक्त असतं. हा, तर मग एक ट्रॅक्टरभर जर समजा खत भरला आपण हे सेंद्रिय खत, तर याची साधारणतः किती रुपये बाजार मूल्य असतं?
साडेचार हजार चार हजार भाव चालू आहे.
हा हा म्हणजे एक ट्रॅक्टरचा. हो, बघा, म्हणजे असा दुहेरी फायदा आहे या व्यवसायातून, बरोबर आहे की नाही? हा, दुहेरी फायदा कसा? कोंबडीचं मांस तर विकलंच जातं, समजा अंड्याची कोंबडी असेल तर अंडी तर विकलीच जातात, परंतु त्याच्यापासून हे जे काही तयार होणारं जे खत आहे सेंद्रिय खत, हे सुद्धा विकलं जातं. येतंय लक्षात? बरं, ठीक आहे. या कुक्कुटपालन व्यवसायाची तुम्ही आम्हाला थोडक्यात माहिती दिली, अत्यंत चांगल्या पद्धतीने आमच्या विद्यार्थ्यांना विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे दिली, याबद्दल आमच्या शाळेच्या वतीने आम्ही तुमचे हार्दिक आभार व्यक्त करतो आणि आपण वेळात वेळ काढून आम्हाला माहिती दिली त्याबद्दल आपले आभार व्यक्त करतो.
धन्यवाद.
धन्यवाद. ठीक आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा, या इकडे थोडंसं पुढे अजून चांगल्या पद्धतीने जवळून बघून घ्या कशा प्रकारे ते अन्न खातात. बघू शकतात असे लाल रंगाचे ट्रे केलेले आहेत, यामध्ये धान्य आहे, बरोबर, धान्य आहे, परंतु पाणी कुठे असतं त्यांचं? हा, पाण्याचे पण ट्रे जे आहेत ते एका आड एक लावलेले आहेत. या ठिकाणी पाणी असतं त्यांना, म्हणजे अत्यंत सोयी सुविधांनी युक्त असा हा पोल्ट्री फार्म या ठिकाणी यांनी केला आहे. बरं, ओके ओके. हा, जास्त जवळून पकडू नका. म्हणजे आता साधारण तुम्ही साडेचार हजार पक्षी आणलेले होते, बरोबर ना? या साडेचार हजार पक्ष्यांपैकी आता किती त्याला मर किती येते, म्हणजे किती साधारणतः मरतात मागे?
साधारण पाच सहा चालूच असतात.
हा, म्हणजे दिवसाला दिवसाला पाच सहा.
हा.
अरे बापरे, म्हणजे साडेचार हजार पक्षी जर सुरुवातीला आणले, साडेचार हजार पक्षी सुरुवातीला आणले तर किती मरतात शेवटपर्यंत?
शेवटपर्यंत साडेतीनशे ते तीनशे जातात.
हा, म्हणजे तीनशे साडेतीनशेची घट आहेच म्हणायला. ओके ओके, अतिशय छान अशी माहिती आपण दिलेली आहे.
हा, या आता सर्वांनी बाहेर यायचं इकडं, या बाहेर. हा, हा जो काही पोल्ट्री फार्म आहे भरपूर मोठा आहे, आपण बघू शकतात. म्हणजे तरी तुमचा कुठे कोणत्या वेगळ्या प्रकारची आहे का? बरं बरं, या या इकडं. हा, ही त्या कोंबडीची जात वेगळी आहे का काही?
नाही, कलरच तो का पांढरा आहे. काळा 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 काळा.
म्हणजे ती कोणती आहे, कोणत्या जातीची आहे?
बॉयलरच आहे.
बॉयलरच.
हा.
हा हा, म्हणजे बॉयलर या जातीमध्ये अजून वेगळ्या रंगाच्या सुद्धा कोंबड्या असतात म्हणे.
हो.
ठीक आहे, चला या बाहेर. हा, चला इकडे या. हा, तर मग आजची जी काही भेट होती ती कशाला भेट दिली आपण?
कुक्कुटपालन.
Poultry farm. बरं, या व्यवसायामध्ये थोडक्यात काय काय अडचणी आहेत, किती आर्थिक तोटा पण मोठ्या प्रमाणात सहन करावा लागतो, तरी सुद्धा शेतीला पूरक असा हा व्यवसाय आहे, आहे की नाही? यांची आपण तुम्ही बघू शकतात या ठिकाणी शेती सुद्धा आहे आणि शेती करून ते हा व्यवसाय अत्यंत समर्थपणे सांभाळत आहेत, ही गोष्ट आपल्या लक्षात येईल. म्हणजे तुमच्यापैकी बरेच विद्यार्थी हे शेतकरी आहेत घरी, आहे की नाही? आहात ना? हा.
अ, सगळे शेतकरी आहात, परंतु हा ही जी काही संधी आहे कुक्कुटपालनाची, ही एक मोठी संधी आहे आणि ही संधी समजून असा व्यवसाय भविष्यात करणं किंवा करायला काही हरकत नाही, बरोबर आहे की नाही? परंतु त्या कोणताही व्यवसाय करण्यापूर्वी त्याचा अभ्यास करावा लागतो अगोदर. काय अभ्यास म्हणजे त्या व्यवसायासाठी साधारणतः येणारा खर्च, त्याला किती भांडवल लागेल आपल्याला, त्याचबरोबर आपण जे पक्षी आणणार आहोत ते या वातावरणात टिकतील की नाही याची पण माहिती <coughs> मिळवावी लागते. समजतंय? हा, म्हणजे सगळे संभाव्य धोके लक्षात घेऊन कोणताही व्यवसाय हा करायचा असतो आणि कोणताही व्यवसाय करताना धोका तर पत्करावाच लागतो. आपण जर म्हटलं की मी हा धोका पत्करणार नाही तर तो व्यवसाय सुद्धा करणं कठीण आहे. समजतंय? अजून कुणाला काही विशेष मत मांडायचं आहे? काहीच नाही? काही शंका कुशंका अजून? हा, बघू शकतात त्या टाकीतून पाणी दिलं जातं ना या कोंबड्यांना. बघा तिथे पाण्याची टाकी आहे आणि त्या पाण्याच्या टाकीपासून तिथून त्यांनी पाईप टाकून इकडे मध्ये पाण्याची व्यवस्था केलेली आहे. ठीक आहे, थांबायचं मग. ओके, धन्यवाद. तर आज आपण पोल्ट्री फार्मला भेट देऊन कुक्कुटपालन व्यवसायाची माहिती मिळवली. याचबरोबर तुम्ही <coughs> मधुमक्खी पालन केंद्र, त्याचबरोबर मत्स्य व्यवसाय यांची पण माहिती अशा पद्धतीने मिळवू शकतात. आजचा भाग तुम्हाला निश्चितच आनंददायी आणि आवडला असेल. आवडला? Okay, thank you very much. धन्यवाद.